सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. साई एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत एशियन पेंटचे C R counter. Asian Paint या कंपनीचे कलर होलसेल व रिटेल दरात खरेदी करण्याची सुवर्ण संधी. ग्राहकांच्या मागणीनुसार आता नव्या प्रशस्त जागेत वेगवेगळ्या शेड्स, कलर उपलब्ध. चला तर मग आजच भेट द्या आणि आपले घर सजवा. प्रोप्रायटर श्री नरेश आटक. आमचा पत्ता Sai enterprises, Atharva arcade, shop number चार, संचयनी पॅलेस जवळ, सावंतवाडी. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर शून्य सात त्रेपन्न शून्य शून्य बेचाळीस किंवा चौऱ्याण्णव शून्य चार त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर सत्तर. Email I D Lumia seven nine four at the rate Gmail dot com. Kinjavade साकव प्रकरणी आमदार नितेश राणे यांनी काँग्रेसवर केली होती टीका. याबाबत युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. भाजप तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर यांनी आमदार नितेश राणे यांना दिलेली माहिती फसवणूक आणि दिशाभूल करणारी असल्याचं युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांची पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे. किंजवडे साकव नादुरुस्त असल्यानं यापूर्वी प्रवास करणारे ग्रामस्थ वाहून जाण्याचा घडलेला प्रकार, ग्रामस्थांची उपस्थिती पाहता आपल्यासोबत असणारा माणूस आपली दिशाभूल करतोय. तीस वर्षापूर्वी काँग्रेसच्या काळात साकव झाला. आमदार नितेश राणेंचा शब्द पुरा होता कामा नये याची खबरदारी भाजप तालुकाध्यक्षांनी घेतली, अशी टीका किरण टेंबुलकर यांनी केली आहे.
नमस्कार. आज सकाळी किंजवडे खालचीवाडी बायतवाडी कदमवाडीत जाणारा साकव त्या ठिकाणी ग्रामस्थांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या उपोषणाच्या इशाऱ्यानंतर सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेबांनी त्या ठिकाणी आज भेट दिली. प्रथमतः या ठिकाणी या ठिकाणचे आमदार म्हणून त्यांचा या ठिकाणी मी प्रथमतः आभार मानतो, कारण आमदार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी भेट दिला आणि तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या मनात आजही आदर आहे. पण असं असताना आपण त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्यासोबत असलेल्या त्या त्या ठिकाणचे प्रथम नागरिक आणि तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष यांच्याकडून जी काही तुम्ही माहिती घेतला ती पूर्णतः दिशाभूल करणारी आणि पूर्णतः तुमची फसवणूक करणारी आहे. कारण तुम्ही म्हटलात की त्या ठिकाणी काँग्रेस विरोध करते, की स्थानिक काँग्रेस नेते त्या ठिकाणी विरोध करतायत, पण त्या ठिकाणी आपण मागे गेल्यानंतर हाच विषय गेले मागील चार वर्षापूर्वी हा विषय जोरात त्या ठिकाणी चालू होता. त्यावेळी आमची सत्ता महाविकास आघाडीची सत्ता होती आणि असं असताना तुम्ही दोन हजार वीस साली त्या ठिकाणी साकवाला भेट दिली होती आणि भेट देऊन त्यावेळी तुम्ही आश्वासन त्यावेळी आश्वासन दिला होता आणि आजही भेट तुम्ही तसंच आश्वासन या ठिकाणी देताय. असो, पण मी एवढंच सांगतो की मागील चार वर्षापूर्वी त्या ठिकाणी दोन हजार वीस साली अंदाजे दोन हजार वीस साली त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जोरात असतेवेळी वरचा साकव खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी तिथले आमचे तेच वाडीतले ग्रामस्थ पलीकडे जाते ते पाण्यातून जात असतेवेळी त्या पुलातून वाहून गेले होते. कारण ते पूल कोसळेल व पुलावर पडा पडताय पडायला होईल, तो जीव वाचवण्यासाठी आपण खालून पाण्यातून जाऊया आणि असं असताना सुद्धा त्यांचा तो पाण्यातून त्यावेळी ते वाहून गेले होते. आणि हा विषय आपल्याला त्यावेळी पूर्ण ज्ञात आहे. आणि असं असताना तुम्ही जो काही सकाळी भेट दिल्यानंतर आपल्याला तिथली उपस्थिती पाहता आपल्या लक्षात आलं असेल की कारण त्या ठिकाणी मला वाटतं सात ते आठ ग्रामस्थ आपल्या भेटीसाठी त्या ठिकाणी आले होते. आणि असं असताना आपल्या लक्षात आलं असेल की आपल्या आपल्यासोबत असणारा माणूस ही आपली दिशाभूल करतोय आणि एवढ्यात आपण नक्कीच त्यात आपण माहिरात नक्कीच ओळखला असाल. पण ठीक आहे की हे सगळं झाल्यानंतर मी एवढंच सांगतो की काँग्रेसवर टीका केल्यानंतर मुळात हा साकव तीस वर्षापूर्वी काँग्रेसच्याच कारकिर्दीत झाला, त्यामुळे काँग्रेस तिथे विरोध करते किंवा काँग्रेसने किंजवडे गावासाठी काय केलं हे आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून मी सांगतो. आणि असं असताना उपोषणाचं पत्र दिल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही सन्मानित तालुका अध्यक्ष त्या आमच्या गावाच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर नक्की त्यांना आधी विचारा त्यांचा विश्वास तुमच्यावर आहे काय, कारण ते या गावाच्या ग्रुपवर तुम्हाला दिलेल्या निवेदनाचा फोटो आहे, पालकमंत्र्यांना निवेदन दिलेल्याचा फोटो आहे, माजी आमदार पालकमंत्र्यांना निवेदन देतात आणि काल स्वतः ते सन्मानित तालुका अध्यक्ष विद्यमान आमचे सरपंच विद्यमान खासदारांना पत्र देत आहेत की तो साकव करावा. एवढी व्यथा जर तुमच्या सत्ताधारी पक्षाची तालुका अध्यक्षाची असेल तर सर्वसामान्य जनतेने करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. आणि याचं कुठेतरी आपली ताकद ओळखून जे काही स्वतःला किंजवडे गावचे सर्व सर्व समजतात यातूनच आपली ताकद त्या ठिकाणी आमच्या गावातील जनतेला किंवा तालुक्यातील जनतेला दिसून येते, याचं त्यांनी नक्कीच भान ठेवावं. खोटं बोला पण रेटून बोला ही जी काही त्यांची वृत्ती आहे आणि अशा वृत्तीतूनच त्यांनी आजपर्यंत गावाचा आणि राजकारणाचा चांगला वापर करून घेतला. आणि खरोखरच आमदार साहेबांना माझी एक विनंती आहे की तीन वर्षापूर्वी जिल्हा परिषदेमध्ये आपल्या विचारांची भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि त्या ठिकाणी मी स्वतः या सापाचा पाठपुरावा करत असतेवेळी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकामकडून आपलं पण जिल्हा परिषद बांधकामकडे तो वर जी जे पूल आहे ते जिल्हा परिषद बांधकामकडे आहे आणि असं असताना सार्वजनिक बांधकामकडून प्रस्ताव आला की ते वर्ग करा आमच्याकडे म्हणून. आणि असे असतेवेळी ते पूल वर्ग करण्यासाठी तो प्रस्ताव पंचायत समितीकडून जिल्हा परिषदकडे गेला आणि त्यावेळी तुमची सत्ता त्या ठिकाणी होती. आणि सुदैव दुर्दैव आपलं असं की त्या ठिकाणी ज्या किंजवडे मतदारसंघातल्या सदस्या म्हणून निवडून आल्या होत्या त्या समितीच्या सदस्य होत्या बांधकाम समितीच्या, आणि त्यांनी जाणून बुजून ये जे कोण असतील झारीतील शुक्राचार्य त्यांचा शोध आमदार साहेबांनी घ्यावा आणि त्यांनी जाणून बुजून कुठेतरी तुम्ही दिलेला शब्द तिथे कमी पडावा, तुम्ही दिलेला शब्द पूर्ण होऊ नये, हे जुनं भाजपचं कटकारस्थान असावं असं मला वाटतं. आणि म्हणूनच तो त्या पुलाचा विषय आजपर्यंत ढकलण्यात आला, कारण यामागे भाजपचे जुन्या भाजपचे संतोष किंजवडेकरच यामागे आहेत, जेणेकरून आमदार साहेबांचा शब्द पूर्ण होता कामा नये याची चांगली त्यांनी चांगली खबरदारी घेतली. आणि आज काल जनतेचा जो गावातला उद्रेक झाल्यानंतर कुठेतरी तुम्हाला पुढे करून तुमच्या नावाची सहानुभूती मिळेल हा विचार त्यांनी केला. पण एकंदरीत कालची आजची उपस्थिती आपल्याला तिथून नक्कीच तिथून आपल्याला उपस्थित होऊन आपल्याला काय ते तिथलं तिथलं सत्य काय ते समजलं असेल, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.